मित्रांनो, सगळं पाणी जिरलं बघा. हे दिसतं माझ्या पाठीमागं. सकाळचा व्हिडिओ आपण आठ वाजता काढला होता आणि आत्ता वाजलेत बघा सहा संध्याकाळचे. म्हटलं पाणी जिरलंय का नाही पाहून यावं, तर सगळं पाणी जिरलेलं आहे शेतात. सगळा वापसा झाला आहे. हे दिसतंय, सगळा वापसा झाला आहे बघा सऱ्यांमध्ये. आता हे थोडंफार वाटाण्यात पाणी आहे, हे पण जिरून जाईल. पण पाऊस मात्र दिवसभर चालूच आहे, पावसाचा जोर. आणि इथं बघा सकाळी किती पाणी होतं, भरपूर, सगळं जमिनीत जिरलं. असा नैसर्गिक शेतात लगेच वापसा होतो आपल्या मित्र गांडुळांमुळे. हे बघा सगळीकडचं पाणी जिरलंय. तेव्हा शेवग्याच्या बागेत पण पाणी कुठेच नाही, सगळं जिरलंय. आणि इकडे सुद्धा सकाळी हा भात सगळा पाण्यात होता बघा, आता मस्त डोलतोय तो. ही आपली काळी हळद, गुंजपाला. थोडा थोडीशी पावसाची उसंत भेटली तर मित्र कीटक आले बघा त्यांचं कार्य करायला. कुजलेल्या वस्तूवर म्हणजे वाळलेल्या पाल्यापाचोळ्यावर हे जगतात. यांना ऊन सहन नाही होत. हे असेच ढगाळ वातावरण आणि पावसाळी वातावरणात हे बाहेर पडतात. याला पैसा असं म्हणतात. सगळं पाणी मुरलं.
हे बघा आंब्याखाली इथं पण पाणीच पाणी होतं सगळं, सगळं पाणी शेतातच मुरलं. अशी नैसर्गिक माती आपली पैलवान झालेली अशी माती पाहिजे, जी आपल्या मित्र कीटकांनी तयार केलेली नैसर्गिकरित्या. हे पहा सगळीकडचं पाणी मुरलंय. सकाळी इथे किती भरपूर पाणी होतं. पावसाचं पाणी म्हणजे झाडांसाठी खूप अमृत आहे. हे बघ, हे आपल्या फूड फॉरेस्टमध्ये सुद्धा कुठंच पाणी नाही राहिलं, सगळं पाणी जिरलं. हे पहा सगळं पाणी जिरलं. हे पहा गांडुळांची विष्ठा. आपले मित्र जे चोवीस तास आपल्यासाठी काम करतात. या मातीमध्ये पालश, पुरत हे सगळे घटक असतात, त्यामुळे माती अजून आपली पैलवान होते आणि पाण्याचा निचरासुद्धा होतो. हे दिसतंय, सकाळी आपण बघितलं होतं रासबेरीच्या तिथे पाणी कि किती साठलं इथे, सगळं जिरलं दिसतंय. सुरण, मिरी, व्हॅनिला आता मस्तपैकी येतील बघा. त्यांना हे पाणी खूप मानवतं मिरीला. असं वातावरण लागतं मसाल्यांना. हे आपले जीवामृतचे ड्रम, खायची पानं, ही आपली छोटीशी रोप वाटिका. हे बघा इथं थोडंसं पाणी आहे, तिथलं पाणीसुद्धा जिरलं सगळं. आणि सकाळी इथं बघितलं होतं आपण काष्ट आच्छादनाचे फायदे. बघा इथले दोन्ही पाणी मुरलंय, हे दिसतंय.
इथं तर नव्हतंच काष्टाच्छादनमध्ये आणि इकडं पाणी होतं बघा, हे सगळं जिरलं पाणी. हे बघा, हळदीतलं पण पाणी सगळं जिरलं दिसतंय. हे सगळं फूड फॉरेस्ट आहे आपलं आणि त्यामध्ये हे असं काष्टाच्छादन आहे. सगळा पा पाला पाचोळा. हे बघा, वाळलेला पाला पाचोळा. ही आहे नैसर्गिक शेतीची कमाल बघा. पाणी अजिबात साठून राहत नाही, सगळा वापसा होतो. अशा प्रकारे बघा सगळा वापसा झाला आहे. जवळजवळ अकरा ते बारा तासात सगळं पाणी जिरलं आहे शेतात. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार.